मार्केटवरून सकाळी जाऊन प्रॉम्फ्रेट आणलेत, फ्रेश प्रॉम्फ्रेट आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी फ्राय होत आहेत. सगळीकडे त्याचा जी ग्रेव्ही होती ती सगळीकडे लागली.
चढ रस्ते साफ, गर्दी कम, कडक आठ कडक नऊ, गर्दी बघ वरती चढ, पोर जमले हंडीला, गोकुळवनला वरती बघ, गोरेगावच्या नक्षावर जिकडे तिकडे नाव फक्त गोकुळवनवाला.
या मंडळी, आज संडे आहे, स्पेशल संडे आहे आणि आज स्पेशल संडे असेल तर बेत नाही केला तर कसं होणार. आणि तुम्ही सगळे कमेंट करू शकाल की तुम्ही मच्छी कशी खाता श्रावणामध्ये. सो आम्ही शनिवार आणि सोमवार, I mean श्रावणी शनिवार आणि श्रावणी सोमवार आम्ही पाळतो. फक्त पाळतो इन the sense की उपवास करतो, बाकीचे दिवस नॉनव्हेज खातो. आणि चला, आज आई रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे प्रॉम्फ्रेटची. आज संडे स्पेशल आहे, सो त्याच्यासाठी मी मार्केटवरून सकाळी जाऊन प्रॉम्फ्रेट आणलेत, फ्रेश प्रॉम्फ्रेट आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, फ्रेश प्रॉम्फ्रेट आहेत. आणि हा भाग आहे याचा आपण रस्सा करणार आहोत, म्हणजे कालवण बोलतो ते करणार, आणि ह्याचे आपण फ्राय करणार आहोत. सो आई, आता काय काय टाकलं ह्याच्यामध्ये?
फक्त लिंबू पिवळा हा, लिंबू पिवळा.
लिंबू पिल्ल आहे का?
आता सुरुवात करते.
हां, आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकतोय?
बघ,
पेस्ट,
पेस्ट टाकतो आले आले आणि लसणीची.
अद्रक आणि लसूण.
हां,
ओके. आणि ही पेस्ट कोणती आहे?
ही पेस्ट आहे. ही आपल्या टमाटो, हां, टमाट्याची.
टोमॅटोची पेस्ट आहे का? ओके.
ही वला मिरची, कोथिंबीर.
अच्छा, ओला मिरची म्हणजे हिरवी मिरची आणि कोथिंबिरी.
हां, कोथिंबीर.
ओके.
थोडं मीठ टाकायचं चव.
थोडं मीठ टाकायचं आहे का चवीनुसार?
हो, चवीनुसार.
सो मंडळी, आई जी रेसिपी करते ती गावाकडची रेसिपी आहे. सो इकडे आपण मुंबईला वेगवेगळ्या पद्धतीने करत असाल, पण आईची ही रेसिपी आहे.
हळद टाकते.
हळद टाकले, हे मिरची पावडर आहे,
ही मिरची पावडर. हा, सगळं टाकून झालेलं आहे.
सगळं टाकलं आपण. आता काय मिक्स करणार आहे त्याला?
आता मिक्स करायचं.
सो हे बघा, तर आता आई लावून घेते सगळं. सो आई, तुला कधी काय कसं वाटतं, म्हणजे आता हे जे तू रेसिपी करतेस, आता पहिल्यापासूनच करतेस, खूप वर्ष झाली रेसिपी करतेस तू. सो हे कोणी शिकवलं होतं का तुला, म्हणजे एक त्यावेळेला, की असं तुझ्या मनापासूनच शिकलेस?
माझ्या आई पहिले कुवार असताना शिकवलेली, मग मी सासरे आल्यावर मीच करायचे.
हां, Okay okay. So मंडळी, आईच्या हातची जी मच्छी आहे ना ती खूप छान लागते, टेस्ट असते खूप छान. म्हणजे तिचं काही जास्त काही हे नसतं, वाटप बिटप हे सगळ्या गोष्टी नॉर्मल असतात आणि कमी वेळामध्ये पटकन झटपट होणारी ही रेसिपी आहे, याला वेळ लागत नाही आहे. हे बघा, हे पूर्णतः लावून घ्यायचे बघा, हे सगळीकडे लागलं पाहिजे. आज आपले खूप सारा पूर्णतः व्लॉग म्हणजे आपली रेसिपीचा व्लॉग येणार आहे, कारण आज खूप एडिटिंगचा बाकी आहे, कारण आपले कंटिन्युअसली ब्लॉग करतोय आपण, डेली ब्लॉग करतोय. सो त्याच्यामुळे वेळच नाही भेटत आहे. आज संडे असला तरी एडिटिंग आहे. आणि दुसरं म्हणजे आपला एक ऑफिशियल सॉन्ग येतोय, सो त्याचासुद्धा एडिटिंग चालू आहे. सो त्याच्यामध्ये थोडा वेळ जातोय. खूप रात्रंदिवसभर मेहनत करतोय, नक्की सपोर्ट करा.
आता ही थोडा टाइम ठेवायची.
हे मॅग्नेशन केल्यानंतर आपण थोडा टाइम ठेवायचे आणि तिला सगळं लागलं पाहिजे, जे आपण ग्रेव्ही केले ते सगळं लागलं पाहिजे.
ठेवायला. हां, लागला.
ओके, इकडे आईने तवा ठेवलाय मच्छी फ्रायसाठी, हे बघा
तेल पण टाकलं.
तेल पण टाकलं आहे आता. आणि हे जे आपण काय काय केलंय ह्याच्यामध्ये, हे रस्स्यासाठी काय
रशासाठी तोच मसाला आहे.
नाही नाही, हे आपली मच्छी काय काय घेतली रश्श्यासाठी?
मग ही मच्छी ह्याची मांदाली आहे.
मांदेली,
हा, आणि एक ते त्याचं डोकं आहे.
अच्छा,
त्याचा रसा बनवायचा आहे.
रस्सा बनवूया आपण त्याचा. ठीक आहे. सो आज खूप सारा वर्कलोड आहे, ऑफिसचं पण काम आहे थोडंफार, सो ते पण निपटून आपल्याला पुन्हा एडिटिंग करायचं आहे. आणि आईने ह्या कालच्या पुरणपोळ्या केल्या होत्या त्या अजून तशाच आहेत, खूप साऱ्या खाल्ल्या, अजून खूप साऱ्या आहे.
चला आता
चला आता मग फ्राय करूया. झाला का? आता ठेवूया त्याला 5 मिनटं.
ठेवायला पाहिजे.
ओके, 5-10 मिनटं ठेवूया आपण, मॅग्नेशन होऊ दे, थोडा वेळ भेटू पुन्हा. हां, तळून झाल्यावर दाखवूया.
हात तळून झाल्यावर. हां,
ठीक आहे, चालेल. तर एवढंच झालं, आता ह्याला काय दुसरं करणार नाही का?
आता काय नाही करायचं. तर मी मसाला सर्व लावून घेतलेला आहे.
हां, बस झालं.
हो.
ओके. सो मंडळी, थोडा आज संडे आहे, थोडा साफसफाई केली. आणि हे बघा एडिटिंग चालू आहे आपली. तर थोड्याच वेळात आपलं एक सॉन्ग येतोय, ऑफिशियल सॉन्ग, रॅप बनवला आहे. खूप साऱ्या गोष्टी फर्स्ट टाईम करतोय, पण नक्की तुम्ही त्या सॉन्गला चांगला प्रोत्साहन द्याल अशी अपेक्षा आहे. आणि आजची ॲक्टिव्हिटी काय आहे, आजचा नॉर्मल डे होता. सो मंडळी आता बघतोय आपण फ्राय करतोय आई, हे बघा मस्तपैकी फ्राय होत आहे. सगळीकडे त्याचा जी ग्रेव्ही होती ती सगळीकडे लागली. एक नंबर फ्राय होतोय हे बघा. हे पापलेट नाजूकपणे हाताळायचं आहे.
आणि इथे आपण काय ठेवलं? इथे रस्सा ठेवलं.
हां,
ते मगाशी आपण दाखवलं तेच ना रस्सा?
दाखवलं ते. आता मासे हे टाकायचं.
अच्छा, अजून आपण मच्छी नाही टाकलं. बघा, रश्श्यामध्ये मच्छी टाकतोय.
त्याला कड येऊन द्यायचा आधी, नंतर मग ही मच्छी टाकायची.
ह्याच्यामध्ये आपण काय घेतलंय?
ह्याच्यात ह्याच्यात
हा जो तू वरती लावलेस लेअर ना, पॉपलेटच्या वरती पीठ कोणचं लिहिलं घेतलं?
हां, ते पीठ, तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यात मसाला, हळद, मीठ, परत ते ह्याच्यात घ्यायचं पिठामध्ये आणि ते लावायचं.
तांदळाचं पीठ. हां, अच्छा, कमी प्रमाणात घ्यायचं का?
कमी थोडा थोडा घ्यायचं.
ओके. सो असे ही आजची रेसिपी प्रॉम्फ्रेट फ्राय आईच्या हातचं झालेली आहे. आणि हा रस्सा, त्याच्यामध्ये एक प्रॉम्फ्रेटचा पीस होता आणि बाकीचे मांदेली होते. सो आता भेटूया पुढे, चला. सो मंडळी, आता आपण जेवण घेतोय. आता वाजले दुपारचे 2:30. आज लेट झालं थोडं जेवण, कारण माझी एडिटिंग चालू होता. आईचं जेवण ऑलरेडी कंप्लीट झालं होतं, आपण शूट काढलेलंच आहे. जे आजची रेसिपी PromfretFry recipe आणि कालवण, सो ती रेसिपी आपली झालीच होती, परंतु मला एडिटिंग करायचं होतं आणि ऑफिसचं कामसुद्धा खूप सारं होतं. सो ते आता निपटलं आहे. पुन्हा जाऊया एडिटिंग करायला. थोडा गडबड चालू आहे, म्हणजे खूप सारा ऑफिसचंसुद्धा काम आहे आणि एडिटिंग खूप सारे व्हिडिओ पेंडिंगमध्ये आहेत. सो चला आता आपण जेवण घेऊयात आणि थोड्या वेळाने भेटूया पुन्हा. आता जेवणामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो. सो मंडळी, आजचा मेनू बघताय. आज संडे स्पेशल आपण हा प्रॉम्फ्रेट, हे बघा प्रॉम्फ्रेट फ्राय आहे, एकदम मस्त झाला आहे प्रॉम्फ्रेट फ्राय. हे बघा एक नंबर झाला. आणि तांदळाची भाकरी आणि हे कालवण आहे प्रॉम्फ्रेटचं, म्हणजे रस्सा आहे. सो आता या खाऊन घेऊया. खूप हे बघा नरम, आई एकदम नरम तांदळाची भाकरी भाजते आणि तिच्या हातची भाकरी एकदम छान असते. आणि हे जेवण तर एकदम लावण्यपूर्ण असतं आईचं. सो आता चला लवकर लवकर खाऊन घेतो आणि व्लॉगला कंटिन्यू करतो. चला अंडी पॉपलेट एकदम एक नंबर झाले ते बघा, एक नंबर लुसलुशीत आहेत आणि फ्रेश पॉपलेट होते, त्याच्यामुळे मी घेऊन आलो होतो मार्केटमध्ये. एक नंबर झाला आहे. सो आता आपण भाकरी घेऊया. भाकरीमध्ये थोडंसं रस्सा आणि हा प्रॉम्फ्रेट.
एक नंबर, एक नंबर टेस्ट आहे, मस्त. सो असा होता असा बेत संडे स्पेशल. काही संध्याकाळी ॲक्टिव्हिटी असेल किंवा बाहेर जात असेल तर नक्की तुम्हाला व्लॉगमध्ये येईन. आणि आईसुद्धा जेवायला बसले. आई आहे कर, काय करतेस तू?
मी पण जेवते, पुरणपोळी खाल्ली.
पुरणपोळी. मग जेवणार कधी?
आता जेवणार संध्याकाळी.
का दुपारी जेवणार नाही?
दुपारी आता किती 2 वाजले.
मग जेवणार नाही आता?
आता नाही जेवणार.
आईचं वेगळंच असतं मंडळी. आईची जी उपवास असतो किंवा कधी काय कसं, तिचा नेहमी वेगळं काहीतरी मॅनेजमेंट असतं. ठीक आहे, चला भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. बाहेर पाऊस पडतोय, खूप सारा पाऊस आहे, हे पाऊस आहे. कोणीतरी सुकट टाकलं इथे चादर, पावसातच दिसतंय. वातावरण बघा बाहेरचं, थंडगार वातावरण आहे. खूप सारा पाऊस पडतोय. आता जस्ट जेवलो आणि बाहेर आलो थोडं रिलॅक्स होतो, कारण कंटिन्युअसली काम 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 आणि पाऊस पडतो तर वातावरण छान आहे, मस्त एकदम रिमझिम रिमझिम पाऊस आहे. थोडासा बाहेर आलो रिलॅक्स होण्यासाठी, कोणीतरी चादर बिदर टाकली, सगळे भिजले आता ते. मंडळी बघताय, आजच्या व्लॉगमध्ये आपण नवीन माणसाला इंट्रोड्यूस करतोय, सर्वेश चव्हाण, गाण्याचे कंपोजर. आपला जो नवीन सॉन्ग येतोय त्याचे कंपोजर बघताय. आणि आता आपण नवीन गाणं रिलीज करतोय, रेकॉर्डिंगसाठी आले होते सर्वेश. आता आपला दहीहंडी येणारच आहे आता लवकरात लवकर. सो दहीहंडी येते, त्याच्यावर आपण एक नवीन सॉन्ग रिलीज करणार आहे. सो हेच साहेब आहेत, लिरिक्स या साहेबांनी केले आहे आणि कंपोजर सुद्धा ह्यांनीच करतायत. सो तो आता लवकरात लवकर तुमच्या भेटीसाठी सॉन्ग येणार आहे. कोणता येणार आहे भाई? गोकुळवन, राईट? गोरेगावचा राजा गोकुळवन, ह्याच्यावर सॉन्ग येतोय. सो चला आता आपण रेकॉर्डिंग करतोय, रेकॉर्डिंग झाल्यावर आपण भेटू पुन्हा, कारण का आजचा दिवस थोडाफार हेक्टिक होता, not bad, कारण का पूर्णतः एडिटिंग करत होतो आज, त्याच्यामुळे मी जास्त व्लॉग केला नाही. आता संध्याकाळी भेटूया थोड्या वेळाने.
आला शिवरायांचा छावा बघाला, आला रे आला ग गोकुळ आला, शिवरायांचा छावा बघाला.
सो मंडळी, तुम्ही बॅकग्राऊंडला व्हॉइस ऐकत असाल, आत्ताच आम्ही रेकॉर्ड केला आहे ऑडिओ दहीहंडीवर, मी आता बोलल्याप्रमाणे.
हे हात वरती चढ, मटकी फोड, गर्दी बघ, घाबरू नको, वरती चढ, रस्ते साफ, गर्दी कम, कडक काट नऊ गर्दी बघ वरती चढ, पोर जमली हंडीला, गोकुळवनला वरती बघ.
या.
गोरेगावच्या नक्षावर रात्राचं नाव, पोर सगळी एकत्र दुनियादारी भाव. जोश भरला पोरांनी हनुमानाचं नाव, जोश समजा खांद्यावर टाकत ठेवली भाव. जिकडे तिकडे नाव फक्त गोकुळ वनवाला, हंडीसाठी उभा राहतो तीन वाला.
सो मंडळी, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आताच आपण स्टे ट्यून.
गोरेगावचा राजा बसा बोल बाला, इतिहास आम्ही घडवतो नायकाने वाला.
आता हा आपला येणार आहे लवकरात लवकर.
1 2 3 4 गावामध्ये जय जयकार, सगळ्यांना तू शक्ती दे.
दहीहंडीसाठी हा गाणं रिलीज करतोय आणि जर तुम्हाला हा गाणं आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
आज आम्ही पोरिया खाती आठ वरती चढ, जिथे बघ फोड्या. गोकुळचा राजा हा, पोर सगळी बेमिसाल, आलाराचं नाव.
चला आपण भेटूया पुढे. कधी होईल आपला लाईव्ह हा गाणं?
पोर सगळी एकत्र दुनियादारी भाव, जोश भरला पोरांनी
हा हंडीच्या अगोदरच होईल, लवकरच हंडीच्या अगोदर,
ओके,
हनुमानाचं नाव,
16 तारखेच्या अगोदर.
एक नंबर, एक नंबर.
जोश समजा खांद्यावर टाकत ठेवली भाव.
आणि आपला मंडळी दुसरा गणपतीचा सुद्धा सॉन्ग आपण करणार आहोत, तो त्याच्यासाठी पण स्टे ट्यून.
जिकडे तिकडे नाव फक्त गोकुळ वनवाला, हंडीसाठी उभा राहतो तीन केवाला.
चला भेटूया आपण पुढे व्लॉगमध्ये.
गोरेगावचा राजा बसा बोल.
मंडळी, थोडा कंटाळा आला होता सारखं एडिटिंग करून आणि ऑफिसचं खूप सारं काम होतं, ते केल्यानंतर आलोय आता इकडे बाहेर थोडं. तर इकडे बघा ही कार्यशाळा आहे. कार्यशाळा तुम्हाला दाखवतो. छोटीशी कार्यशाळा आहे गणपती बाप्पांची. हे बघा. खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. आणि इकडे ऑलरेडी डिझाईन चालू आहे. हे बघा मंडळी, कार्यशाळा इथे आलो होतो मार्केटमध्ये, तरी बोललो जातो, कार्यशाळा दाखवतो तुम्हाला. सो इथे बघा छोटे गणपती, या सगळ्या शाडूच्या मातीच्या आहेत का?
शाडूच्या मातीचे.
शाडूच्या मातीच्या मंडळी एक मूर्ती बघताय तुम्ही. सुंदर असं नक्षीकाम, कोरीव केलेलं काम, एक नंबर. सो असं चालू आहे ते फिरत फिरत. तर म्हटलं जातो एक व्हिजिट मारतो. कंटाळा सुद्धा आला होता ऑफिसचं काम करून आणि एडिटिंग करून. आणि हा साहेब बोलला मला की बाबा आमच्या मित्राची कार्यशाळा आहे, तर दाखव, तुला आलो दाखवायला. ठीक आहे, चला भेटूया आता, ह्याला सोडून येतो घरी. सो मंडळी, आता आपण मार्केटला याला सोडून येतोय. आता संध्याकाळची गर्दी खूप आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. सर्वेच वरून दाखवणार. हे बघा आता गर्दी बघा मार्केटमध्ये किती आहे. आता वाजले संध्याकाळचे 8:30 आणि गर्दी बघा किती आहे आज. आणि खासकर काय माहितीये का, आज स्पेशल संडे आहे ना, त्याच्यामुळे लोक मार्केटमध्ये जास्त आहेत.
तो हा आहे ना मंडळी, हा संतोष नगरचा मार्केट आहे आणि इथे फुल गर्दी असते. आता थोडं याला मी सोडतो आणि परत घरी जातो. आजचा सुद्धा खूप हेक्टिक दिवस होता पूर्ण. तर चला भेटूया नंतर थोड्या वेळानंतर.
हा संतोषनगर मार्केटचा राजा.
हा संतोष नगर मार्केटचा राजा का?
हा, त्याचा आगमन सोहळा 24.
24 तारखेला आहे. गर्दी बघा मंडळी, तिथे गर्दी. इथे मच्छी मार्केट आहे. आजच सकाळी ब्लॉग टाकलाय मच्छी मार्केटचा. बस झाला, बस झाला. सो मंडळी, आता याला मी सोडलंय.
बाय.
चल भाई सर्वेश,
चलो, ही आपली कार्यशाळा आहे.
आता ही तुमची कार्यशाळा आहे का? झूम करून दाखवतो. हे बघा मंडळी, ही सर्वेची कार्यशाळा आहे. हे बघा समोर. सो चल भेटूया.
चलो, बाय.
सो मंडळी, असा होता आजचा व्लॉग. आज सकाळी आपण आईच्या हातची रेसिपी बघितली प्रॉम्फ्रेटची, आणि त्यानंतर दुपारी थोडासा हेक्टिक होता दिवस. त्यानंतर आपण मार्केटमध्ये गेलो त्या सर्वेशला सोडायला, आणि त्यानंतर आता घरी आलो. आता घरी आल्यावर थोडं जेवण करतोय. जेवणामध्ये तेच आहेत, प्रॉम्फ्रेट फ्राय आणि तांदळाची भाकरी आणि वरण. रात्रीचं जेवण आहे भाकरी तांदळाची, नंतर प्रॉम्फ्रेट फ्राय आणि वरण. चला जेवण घेतो. चला तर मग आता व्हिडिओला एंड करतोय. स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांना सपोर्ट करा. Till then take care. Bye कर सगळ्यांना. चला बाय मंडळी, भेटूया.